हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर आज आपल्या ग्रेस किचनमध्ये मी बनवणार बनवणार आहे फिश फ्राय. तर बघूया चला कोणते फिश मी घेतलेले आहेत. बघा फ्रेंड्स, हे मी ना टोळ फिश घेतलेले, टोळ टोळ बोलतात ह्याला. तर हे टोळ फिश मी घेतलेले आहेत. तर आता ह्याला आपण मॅरिनेट करून घेणार आहे मी आणि ठेव मॅरिनेट करून ठेवून देणार आहे. एक एक तासभर मी ठेवणार आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही लगेच पण फ्राय करू शकता. तर चला आता मी हे मॅरिनेट करते. तर बघा, मी अद्रक लसूणची पेस्ट आधी घेणार आहे, एक छोटा चमचा आहे. त्याच्यानंतर मी हळद टाकणार आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा मी हे टाकणार आहे मिरची पावडर. तुम्हाला जेवढं तुम्ही तिखट खाता त्या त्याप्रमाणे तुम्ही तिखट टाकू शकता. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ तुम्ही तुमच्या चवीपुरतं चवीनुसार सॉरी टाकू शकता. आणि अर्धा लिंबू मी टाकणार आहे. खूप फ्रेश फिश आहेत हे आणि चवीला खूप छान असतात हे टोळ फिश. आता मी हे मॅरिनेट करून घेते. आपले फिश मस्त मी कोटिंग करून घेतलेले आहेत. आता हे मी मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे फ्रीजमध्ये एक तास आणि मग नंतर मी फ्राय करणार आहे. तर चला मग मी तुम्हाला फ्राय करतील तेव्हा दाखवते. हॅलो फ्रेंड्स, तर बघा आपले फिश छान मॅरिनेट करून झालेले आहेत. मी एक तास हे फ्रीजमध्ये ठेवले होते. तर आता आपण ते फ्राय करणार आहोत. तर त्याला मी वरून कोटिंग करणार करणार आहे. तर मी ते दाखवते कोटिंग तुम्हाला कसलं करत आहे मी. बघा फ्रेंड्स, कोटिंगसाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे दोन चमचे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे, कारण आपण मॅरिनेट करताना फिश आपण मीठ घेतलेलं आहे त्याच्यामुळे कमीच मीठ घ्यायचं आहे. आणि थोडीशी मी अर्धा चमचा मी हे घेतलेलं आहे मिरची पावडर. तर हे मिक्स करून मग आपण फिशला कोटिंग करून फ्राय करून घेऊया फिश. बघा फ्रेंड्स, आता मी गॅस आपला पॅन ठेवलेला आहे फिश फ्राय करण्यासाठी. तेल टाकलेलं आहे, तेल गरम पण झालेलं आहे. तर आता कोटिंग करून घेऊया आपण आता फिशला. बघू शकता तुम्ही, अशी कोटिंग करायची आहे फिशला छान.
ते फिश तुम्ही नक्कीच करून बघा ही रेसिपी तुम्ही. आणि हा टोळ फिश खूप टेस्टी लागतो. मला मिळाले जर बाजारामध्ये तर नक्की तुम्ही घ्या आणि ही करून खा रेसिपी. चला तर आता मी सगळे अशा प्रकारे फ्राय करून घेते फिश. हो. बघा फ्रेंड्स, मी सगळे आता फिश टाकलेले आहेत फ्राय व्हायला. एक सात मिनिटांनी आता मी ते कलर पलटी करणार आहे त्यांना. एक अंक व्हायला पूर्ण फ्राय करून घ्यायचं, मग दुसऱ्या सारखं अलटी पलटी करायचं नाही आपल्याला. सात मिनिटांनी आता मी हे पलटी करणार. फ्रेंड्स, एक साईड झालेली आहे, मी आता पलटी केलेले आहेत. तर दुसरी साईडला पण सात मिनिटं हे ठेवणार आहे. चला मग दाखवते तुम्हाला झाल्यावरती.
बघा फ्रेंड्स, आपले फिश फ्राय झालेले आहेत. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुमच्या घरी ट्राय करा. खूप टेस्टी आहे ते फिश, टोळ फिश आहे ते. जर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि कमेंट्स देखील करा. तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.